सर्वांना माझा नमस्कार. मी sarita तुमचं स्वागत करते yogsarita या तुमच्या आवडत्या yoga चॅनेलवर. आपल्या सर्वांचा जिव्हाळ्याचा विषय म्हणजे आपलं वाढलेलं वजन आणि हे वजन कमी करण्यासाठी आपण बरेच प्रयत्न करतो, डाएट करतो, एक्सरसाइज करतो, पण त्याबरोबरच आपल्या मनात माझं वजन कमी होईलच ही पॉझिटिव्हिटी असणं खूप गरजेचं आहे. म्हणून आजचा व्हिडिओ खूप स्पेशल आहे. मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे meditation for weight loss. हे छान meditation तुम्ही रोज 30 दिवस माझ्यासोबत माझ्या बरोबर करायचं आहे. तुम्हाला तुमच्या वजनात नक्कीच फरक जाणवेल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा तुमच्या फ्रेंड्सना, कारण त्यांचंही वजन कमी झालं पाहिजे. आणि जर चॅनेलवर नवीन असाल तर subscribe for my channel and press bell icon माझ्या पुढच्या व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी. तर मग चला सुरुवात करूया आपण आपलं वजन मेडिटेशनने कमी करायला. So let's start. छान सुखासनात बसा. हे meditation तुम्ही सोफ्यावर, चेअरवर देखील करू शकता. मी छान मॅटवर बसलेले आहे. हातांची ज्ञानमुद्रा या पद्धतीने छान अलगद गुडघ्यांवर ठेवायचं आहे. डोळे बंद. संथ श्वसन. आपण नॅचरली श्वास घेतोय त्याप्रमाणे श्वास घ्या आणि सोडा. संपूर्ण लक्ष श्वासावर. एक दीर्घ श्वास घ्या आणि सोडा. पुन्हा एकदा दीर्घ श्वास घ्या आणि सोडा. प्रत्येक श्वासाबरोबर आपल्या मनातील ताण, विचार सोडून द्या. मनात अनेक विचार येतील, पण आपलं संपूर्ण लक्ष श्वासावर. मनात फक्त एक विचार, मी छान, हेल्दी आहे, मी आरोग्यदायी आहे. डोळे बंदच ठेवा आणि मनात कल्पना करा, तुमचं शरीर हलकं होत आहे, पोटावरील चरबी वितळत आहे. प्रत्येक श्वासासोबत शरीर एनर्जीने भरत आहे. स्वतःला सडपातळ, हेल्दी आणि आनंदी स्वरूपात पहा.
एक दीर्घ श्वास घ्या आणि सोडा. आता मनातल्या मनात म्हणा, मी माझं वजन सहजपणे कमी करते. माझं माझ्या खाण्यावर नियंत्रण आहे. माझं मन शांत आहे. माझं शरीर हेल्दी आणि सुंदर आहे. माझं मन शांत आहे आणि माझं वजन छान कमी झालंय. मी खूप छान, सुंदर, सडपातळ दिसत आहे.
आता हात एकमेकांवर या पद्धतीने रब करायचे आहेत. हातांमध्ये छान उष्णता निर्माण झाली पाहिजे आणि हळूच डोळ्यांवर ठेवायचे आहे आणि हातांच्या उंचळीत डोळे अलगद उघडायचे आहेत. बघा, खूप फ्रेश आणि छान वाटत असेल. मग हे छान आणि सोपं meditation तुम्ही रोज 30 दिवस केलात तर तुमच्या वजनात तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल आणि तुमचं खाणं देखील नियंत्रित राहील. कारण मन शांत असलं की आपलं शरीर देखील खूप शांत आणि मोकळं होतं. तर मग हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर subscribe for my channel and press bell icon माझ्या पुढच्या व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत योग करा, निरोगी रहा.